ग्राहकाने पतसंस्थेवर विश्वास ठेवून ज्या ठेवी पतसंस्थेत ठेवल्या आहेत, त्यांची जी स्वतःच्या ठेवींबद्दल आत्मीयता आहे ती जपण्याचे काम आदर्श पतसंस्था करते, असे प्रतिपादन पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी पेणमध्ये आयोजित केलेल्या मोफत नेत्र तपासणी शिबिरावेळी केले. आदर्श पतसंस्था पेण शाखेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त पतसंस्था आणि अलिबाग लायन्स हेल्थ फाउंडेशनच्या वतीने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला पतसंस्थेचे संचालक रामभाऊ गोरिवले, पेण शाखेचे सल्लागार प्रदीप गावंड, नंदकुमार नलावडे, संस्थेचे प्रशासन अधिकारी अजय थळकर, विभागीय व्यवस्थापक रेश्मा पाटील, HDFC बँकेचे व्यवस्थापक शैलेंद्र सर, लायन्स क्लबचे जिल्हा समन्वयक शशिकांत भगत, कार्यकारी अधिकारी डॉक्टर शुभदा कुडतरकर, राजेश मुळे, प्रमोद पाठक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या शिबिराचा सुमारे 114 रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी रशिया येथे युनिफाईड चॅम्पियन स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थी तसेच आदर्श पतसंस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी पेण शाखेचे व्यवस्थापक संतोष बुंदके, सहाय्यक शाखा व्यवस्थापक दीपाली म्हात्रे, तृप्ती म्हात्रे, मेहुल चौगुले, संदीप गायकर यांनी विशेष परिश्रम घेतले.